श्री स्वामी समर्थ. बाळा, तुझ्यावर या ब्रह्मांडाचे आशीर्वाद तुझ्या ह्या जन्मापासूनच नाही तर तुझ्या मागील जन्मात देखील तुझ्यावर या ब्रह्मांडाचे आशीर्वाद कायम होते. कारण मागील जन्मात देखील तुम्ही खूप पवित्र आणि साफ निर्मळ मनाची आत्मा होता. त्यामुळेच या ब्रह्मांडाच्या शक्तींच्या आशीर्वादाच्या सुरक्षा कवचामध्ये तुम्ही नेहमी सुरक्षित आहात. बाळा, त्यामुळे कोणतीही परिस्थिती असू दे, कधीच तुम्ही उदास होऊ नका, रडू नका. तुमचे जीवन सध्याला जरी वाळवंटासारखे तुम्हाला वाटत असले, तुमच्या जीवनात खूप साऱ्या अडचणी असल्या तरी तुम्ही कोणतीच चिंता करू नका. लवकरच त्या वाळवंटाचे रूपांतर फुलांच्या बगीचेत होणार आहे. तुझ्या आयुष्यात खूप चमत्कार घडणार आहेत. तुझ्या जीवनात खूप सकारात्मक बदल घडणार आहेत. बाळा, तुझ्या जीवनात कितीही वादळे येऊ देत, पण तू मात्र नेहमी सुरक्षितच राहणार, कारण आम्ही तुझे रक्षण करत आहोत. हे पूर्ण ब्रह्मांड, हा निसर्ग तुझ्या पाठीशी उभा आहे. त्यामुळे कितीही मोठ्या लाटा येऊ देत, तुझी जीवन नौका सुखरूप किनाऱ्यापर्यंत पोहोचणारच. कितीही तुझ्या जीवनात वादळ येऊ दे, वाईट वेळ येऊ दे, वाईट परिस्थिती येऊ दे, त्यातून तू नक्कीच सुखरूप बाहेर पडणार. बाळा, तुझ्या मनात एखादी इच्छा होत असेल, काहीतरी खाण्याची किंवा आणखीन कोणतीही इच्छा, आणि ती इच्छा लगेचच कोठून तरी ती पूर्ण होत असते, कारण तुझ्यासोबत या ब्रह्मांडाच्या शक्ती आहेत. हे सर्व चमत्कार तुझ्यासोबत घडत आहेत, कारण तू कोणी साधी आत्मा नाहीस. मनुष्याच्या मृत्यूनंतर त्याचा देह नष्ट होतो, पण त्याची आत्मा ही नेहमी जिवंत असते. ती आत्मा वेगवेगळे देह परिधान करून नवीन रूपात जन्माला येते, पण त्या आत्म्याचा स्वभाव, त्याचे गुण आहे तसेच राहतात. त्यामुळे तुझी आत्मा ही पहिल्यापासूनच खूप आध्यात्मिक आहे. तुझे आमच्याशी नाते, आमच्याशी प्रेम तुझे या जन्मातच नाही तर तुझ्या मागील अनेक जन्मापासून तुम्ही आमच्याशी जोडले गेलेला आहात. त्यामुळेच या ब्रह्मांडाच्या शक्ती नेहमी तुमची मदत करत असतात.
बाळा, तू खूप सात्विक आहेस. पहिला तुझा देवाधर्मांवर जास्त विश्वास नव्हता, पण तुझी आत्मा धार्मिक असल्यामुळे वेळाने का होईना तुझे देखील मन अध्यात्मावर आलेले आहे. अध्यात्माविषयी तुलाही ओढ वाटू लागली आहे. तुला खोटे बोलणारे, बढाया मारणारे लोक अजिबात आवडत नाहीत. जे खरंच मनापासून खरे आहेत अशा लोकांकडे तुझे मन आकर्षित होत असते. जे बढाया मारत असतात, दुसऱ्यांना नेहमी कमी लेखत असतात, अशा लोकांपासून लांब राहायला तुम्हाला आवडते, कारण तुमची आत्मा एक सात्विक आत्मा आहे. त्यामुळे असे लोक तुम्हाला सहन होत नाहीत. बाळा, तू खूप मेहनती आहेस. तुझे काम पूर्ण झाल्याशिवाय तुला चैन पडत नाही. तुझे काम पूर्ण झाल्याशिवाय कधीच तू थांबत नाहीस. तुला नेहमी स्वच्छता खूप आवडते. तुझे प्रत्येक काम नेहमी पूर्ण प्रामाणिकपणे आणि खूप छान पद्धतीने तुम्ही पूर्ण करता. आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. तुम्ही काय करत आहात, कसे वागत आहात याकडे तुझ्या या आईचे बारीक लक्ष असते, कारण आमचे तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुझे नेहमी भलेच व्हावे, नेहमी तू तुझे कर्म चांगलेच करावे असेच आम्हाला वाटत असते. नेहमी तुझ्या जीवनात आनंद, सुख आणि समाधान आणि शांतता असावी असेच आम्हाला वाटते. त्यामुळेच कधी जरी तू तुझे कर्म वाईट करत असाल तर आम्ही ते होऊ देत नाही. वाईट कर्मांच्या जाळ्यात तुम्हाला तुमची ही आई अडकू देत नाही. आम्ही तुझी खूप काळजी घेत असतो. बाळा, तुझेही तुझ्या या आईवर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझा स्वभाव पहिला खूप हसरा खेळता होता. ज्याप्रमाणे लहान मुले त्यांच्याच आनंदात मग्न असतात असा तुझा स्वभाव होता. पण कालांतराने परिस्थितीने तुझा तो लहान मुलांचा आनंदी स्वभाव कुठेतरी गायब झाला आणि परिस्थितीच्या विळख्याने तुला पूर्णपणे जखडून घेतले आणि एकावर एक असे आघात तुझ्यावर होत गेले. खूप त्रास, अपमान, दुःख तुला सहन करावे लागले.
खूप जणांनी तुझा अपमान केला, तुझ्याच लोकांनी, तुझ्याच जवळच्या लोकांनी तुझा घात केला. खूप जणांनी तुझ्यावर षडयंत्र रचले. त्यांची सर्व योजना त्यांनी तुला उद्ध्वस्त करण्यासाठी लावल्या, पण त्यांच्या त्या कार्यात ते अपयशी झाले. कारण तुझे रक्षण या ब्रह्मांडाच्या शक्ती स्वतः करत आहेत, त्यामुळेच ते लोक अपयशी झाले. बाळा, तुम्ही सध्याला खूप एकटे पडलेला आहात. तुमच्याच लोकांनी तुमची साथ सोडली, त्यामुळे तुम्ही खूप एकटे पडलेला आहात. पण बाळा, तुझ्यासोबत हे सर्व घडणार हीच या ब्रह्मांडाची इच्छा होती. कारण तू कोणी साधी व्यक्ती नाहीस. तू एकटे पडल्यावरच तुला तुझ्यातील शक्तींचा अंदाज येणार होता. तू कोण आहेस, तुझे ध्येय काय आहे हे तुला कळण्यासाठी तुला एकटे पाडणे खूप गरजेचे होते. लोकांच्या घोळक्यात राहून फक्त दुःख त्रास करून रडत बसून तुम्ही तुमची किंमत, तुमचे महत्त्व पूर्णपणे विसरला होता. तुम्ही किती हुशार आहात, किती धाडसी आहात हे तुम्ही विसरला. म्हणूनच आमची इच्छा होती की या कपटी जगात तुम्ही अडकून फक्त अन्याय सहन करत बसण्यापेक्षा एकटे राहून तुमचा प्रवास तुम्ही एकट्याने धाडसाने करावे, स्वतःचे महत्त्व ओळखावे, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवावा, स्वतःवर प्रेम करावे, स्वतःची किंमत ठेवावी. यासाठीच तुम्हाला एकटे पाडण्यात आले आणि यातच तुमचे भले आहे. त्यामुळेच तुझ्या जीवनात खूप साऱ्या सकारात्मक घटना ह्या घडत आहेत. बाळा, स्वतःला कधीच तुम्ही एकटे समजू नका. लवकरच तुमच्या जीवनात तुमचे हक्काचे असे प्रेम येणार आहे, जे तुम्हाला खूप मानसन्मान, खूप आदर, खूप प्रेम देणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणतीच काळजी करू नका. जे तुम्हाला आजपर्यंत मिळाले नाही ते तुम्हाला आता मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, स्वतःवर लक्ष दे, ध्यानधारणा कर, नामस्मरण कर. तुला त्यामुळे खूप बळ मिळणार आहे. समोर असणारे रस्ते तुला स्पष्ट दिसू लागतील.
नामस्मरणामुळे तुझ्यातील सकारात्मक शक्ती ह्या खूप वाढतील. तुझ्या आत्म्याची ताकद वाढेल. तुझ्या भोवती जे सकारात्मक चक्र फिरत आहे त्या चक्राला शक्ती मिळेल. बाळा, तू एक साफ पवित्र मनाची, निर्मळ मनाची एक आध्यात्मिक आत्मा आहेस. त्यामुळेच आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न आहोत. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्याबरोबरच असतात. त्यामुळे तू कोणतीच काळजी करू नकोस. तुझ्यासोबत कधीच आम्ही काहीच वाईट होऊ देणार नाही. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. Swami भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. Swami भक्तांनो, Swami Sandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.